आवाज ओळखला आता तुम्ही?
आवाज ओळखला, पाठी बघितलं.
आता परत काय करता?
<laughs> नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. पावसाळा सुरू झाला आहे, जून महिन्याचं मध्यंतर सुरू आहे. आज 16 तारीख आहे, रविवार आहे. आज जैतापूरचा आठवडा बाजार आहे. मी आपल्याला जैतापूरच्या आठवडा बाजारामध्ये घेऊन चाललो आहे. बाजार थोडा आपल्याला दाखवायचाच आहे. कालच सर्व शाळा सुरू झाल्या आहेत. चाकरमानेसुद्धा आपापल्या कामाच्या ठिकाणी परतलेले आहेत. जैतापूरच्या आठवडा बाजारामध्ये गर्दी सुरुवात झाली आहे. सकाळची वेळ आहे. पावसाळ्यापूर्वीची राहिलेली खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आजूबाजूच्या गावातील लोक जैतापूरच्या आठवडा बाजारात येताना आपल्याला दिसतात. मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो आहे. तुम्ही जर कुठल्याही आठवडा बाजारात आपल्या गावच्या जात असाल आणि तुम्हाला असं दृश्य दिसत असेल, एखादी आजी जी लोकल भाजी घेऊन विक्रीसाठी आली असेल, तर आवर्जून तुम्ही त्यांच्याकडून भाजी घ्या. कारण आपल्या कोकणामध्ये बरेचसे पश्चिम महाराष्ट्रातून भाजी येते, पण काही स्थानिक व्यापारीसुद्धा असतात, जसं की ही आजी. हाक मारत होता मला.
तुम्ही निघून गेलात आणि पुढे येऊन मग बघा.
हां, काय झालं, हे होतं ना, पाठीमागे गाड्या होत्या ना भरपूर, मग थांबत.
आवाज ओळखला आता.
आवाज ओळखला, पाठी बघितलं.
आता परत काय करता?
आता पावसाळा, आता भाजी
भाजी आता काय भेंडी, वांगी थोडी.
आता कमी झाली असेल ना थोडी. आपल्या राजापूर तालुक्यातील गोवळची ही आजी आहे. प्रत्येक बाजारामध्ये तुम्हाला कदाचित ही आजी दिसेल. जर तुम्हाला भाजी घ्यायची असेल तर या आजीकडून एखादा वाटा तरी नक्की घ्या. या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक आपल्याला विनंती करेन की जर तुम्ही आपल्या गावच्या आठवडा बाजारामध्ये जात असाल किंवा शहराच्या आठवडा बाजारामध्ये जात असाल आणि स्थानिक व्यापारी दिसले किंवा एखादी अशी आजी दिसली तर त्यांच्याकडून एखादा वाटा नक्की घ्या. आणखीन एक विनंती करेन की रेटमध्ये काही घासाघीस करण्याचा प्रयत्न करू नका. जर 1-2 रुपये जास्त गेले तरी काही हरकत नाही, पण या आजींची एक अशी सवय आहे की एखादा वाटा तुम्हाला द्यायचा असेल तर ते पिशवीत परत हात घालतात आणि तुम्हाला त्याच्यामध्ये एखादी भर लावूनच एखादी भाजी देत असतात. त्यामुळे तुम्ही या आजींकडून एखादी भाजी नक्की खरेदी करा. त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू तुम्हाला नक्की आशीर्वाद देईल. यापूर्वी देखील या आजींचा मी माझ्या लय भारी कोकण या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही आपण पाहू शकता. आणि जर तुम्हाला कुठच्या आठवडा बाजारामध्ये किंवा एखाद्या बाजारामध्ये या आजी दिसल्या तर त्यांना नक्की भेट द्या आणि तुमचा व्हिडिओ पाहिल्याचं सांगा, त्यांना खूप आनंद होतो. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा.